समाजात आजही जातीपातीच्या भिंती कायम आहेत. छत्रपती संभाजीनगरमध्ये एका पित्यानं आपल्या नवविवाहित मुलीचं कुंकू पुसलं. प्रेमविवाह केल्याच्या रागातून सासऱ्यानं जावयाची निर्घृण हत्या केली.
पतीच्या खुन्यांना कठोर शिक्षा व्हावी यासाठी या नवविवाहितेचा हा आक्रोश आहे. तिच्या हाताची मेहंदीही निघाली नव्हती, तोच तिच्या कपाळावरचं कुंकू पुसलं गेलंय. लग्नानंतर महिन्याभरातच तिच्या नवऱ्याचा खून करण्यात आलाय. तो खून करणारा दुसरा तिसरा कोणी नाही तर विद्याच्या पित्यानंच केला. महाराष्ट्राला हादरवून सोडणारी ही घटना छत्रपती संभाजीनगरमध्ये घडली आहे. इंदिरानगर भागात राहणाऱ्या अमित साळुंखेनं 13 जून रोजी विद्याशी विवाह केला होता. दोघेही वेगवेगळ्या जातीचे, तसंच विद्याच्या कुटुंबाचा त्यांच्या प्रेम विवाहाला विरोध होता. त्यामुळेच त्यांनी पुण्याला पळून जाऊन लग्न केलं. अमित आणि विद्यानं कोर्ट मॅरेज केलं होतं, पण तिच्या कुटुंबाची नाराजी दूर करण्यासाठी त्यांनी पुन्हा बौद्ध पद्धतीनं लग्न केलं. पण विद्याच्या कुटुंबाचा राग काही कमी झाला नाही. 14 जुलैला विद्याच्या पित्यानं डाव साधला. विद्या आणि अमित यांच्या लग्नाला जातीच्या बेगडी प्रतिष्ठेचं ग्रहण लागलं. विद्याचे वडील आणि भावांनी अमितवर धारदार शस्त्रांनी हल्ला केला आणि त्यातच अमितचा मृत्यू झाला.
ते झाडाखाली गेले, लाईट गेली. अचानकच आहे ना आप्पासाहेबनं येऊन मागं त्यांच्या पोटात चाकू घातला. जोरजोरात ओरडत होते. कोणीच माझं सगळे पोरं तिथं झाडाखाली होते, एक जण मधात आलं नाही. माझं नवरा तिथं रक्तामध्ये पडेल होता. माझा दीर पळत पळत गेला. मला वाटलं असं काय झालं. गेले, मी माझ्या सासऱ्याला पाठवलं, म्हणलं पप्पा सुमित भाऊले पळत गेले, म्हणलं एकदा बघा, म्हणलं काय झालंय. गेले तर म्हणे अमित खाली पडला, अमित खाली पडला. मी गेले, मला कोणी चौकाच्या पुढे जाऊ दिलं नाही.